नमस्कार, स्वागत आहे प्रियंका रेसिपी चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत प्रसादाचा शिरा. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊ. एक ग्लास तूप, दूध आणि रवा. सर्वात आधी एक ग्लास दूध आपल्याला पातेलीत टाकून घ्यायचं आहे आणि आणखीन एक ग्लास दूध आपल्याला पातेल्यात टाकायचं आहे. दोन ग्लास दूध टाकलं आहे आपण. आता एक ग्लास पाणी टाकून घेऊ. ह्याच ग्लासाने आपण तीन ग्लास, दोन ग्लास दूध आणि एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता आपण पातेली गॅसवर ठेवून देऊ गरम करण्यासाठी. लगेचच आपण इकडच्या गॅसवर कढई ठेवून घेणार आहोत. रेसिपीला सुरुवात करू. तर कढई आपली व्यवस्थित गरम झाली आहे. तर एक चमचा तूप टाकून घेतलं. तूप व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता लगेचच काजू बदाम भाजून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. बघू शकतात आपले काजू बदामाचे काप मस्त भाजले गेलेले आहेत. बघू शकतात आपलं तूप त्यातच शिल्लक होतं, त्या तुपात थोडासा रवा टाकून बघायचा आहे. मस्त रवा फुलतोय. तर व्यवस्थित पूर्ण रवा टाकून व्यवस्थित हलवत राहायचं आहे, गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत. आणि आपल्याला एक ग्लास रवा आणि एक ग्लास तूप लागलेलं आहे, ते पूर्ण आपण तूप टाकलेलं आहे एक ग्लास. आणि रवाना व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. पाच ते दहा मिनटं व्यवस्थित भाजत राहायचं आहे. बघू शकतात आपला रवा मस्त भाजला चालला आहे, भाजला गेला आहे. आता आपण गरम केलेलं दूध टाकून घेणार आहोत. व्यवस्थित टाकायचं, शितडे गुळतात ते. आणि लगेचच आपल्याला हलवत राहायचे, गाठी होऊ द्यायच्या नाही आहेत.
आता पाच मिनटं झाकण ठेवून देऊ. बघा आपला शिरा आता एक ग्लास साखर टाकली आहे. ज जो आपण प्रमाण घेतलेला आहे ना तोच आहे. एक ग्लास तूप, एक ग्लास रवा आणि तीन ग्लास दूध आणि एक ग्लास साखर एवढं प्रमाणात घेतलेलं आहे आपण. व्यवस्थित शिरा मिक्स करून घ्यायचा आहे आणि परत दोन ते तीन मिनटं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. पाहू शकतात आता आपला रवा तूप सोडायला लागलेला आहे कडेनी, तर म्हणजे व्यवस्थित आपला रवा झालेला आहे. थोडासा मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण थोडासा इलायची पावडर टाकून घेतलं. परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपला शिरा तयार आहे. आपण तळलेले काजू बदाम वरतून टाकून देऊ. आपला शि प्रसादाचा शिरा तयार आहे. बघू शकतात आपला शिरा किती छान झालेला आहे. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.